एकदा एक टोपीवाला होता. तो गावोगाव जाऊन टोपी विकायचा. त्याचं एक टोप्यांचं झोळीसारखं टोपलं होतं, ज्यात वेगवेगळ्या रंगांच्या टोप्या भरलेल्या असायच्या, लाल, निळ्या, पिवळ्या, हिरव्या. एका गरम उन्हाळ्याच्या दिवशी तो एका गावात जात होता. खूप चालून दमला म्हणून एका मोठ्या झाडाखाली बसून थोडा वेळ विश्रांती घ्यायचं ठरवलं. तो झोपून गेला. तोवर त्या झाडावर खूप सारी माकडं राहत होती. त्यांनी झोळी पाहिली आणि टोपीवाला झोपलेला पाहून सर्व माकडांनी टोप्या काढून घेतल्या आणि स्वतःच्या डोक्यावर घातल्या. जेव्हा टोपीवाला उठला तेव्हा त्याने पाहिलं की सर्व टोपी गायब आहेत. तो फार घाबरला आणि इथे तिथे शोधायला लागला. थोड्या वेळाने त्याने वर पाहिलं, तर झाडावर सगळी माकडं त्याच्या टोप्या घालून बसलेली.